अमरावती लोकसभा मतदारसंघात आज शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची संयुक्त सभा पार पडली यंदा नवनीत राणा विरुद्ध बळवंत वानखडे विरुद्ध दिनेश भू अशी तिहेरी लढत होती तरी दोन हजार एकोणीस साली ज्या नवनीत राणांना शरद पवारांनी पाठिंबा दिला होता त्यांच्या मधील पाच वर्षातील वार्तानुकीवर बोलताना शरद पवारांनी महत्वाचं बोलले बघूया आणि सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र एक एक रोष मला सांगायची ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आता या निवडणुकीचा पहिला निवडणुका आल्या आणि या निवडणुकीवरून राज्यामध्ये ठिकठिकाणी ही जी आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली त्यांचे जे प्रतिनिधी त्यांचे उमेदवार आहेत त्यांना मोठ्या वर्षाने विजयी करायचे त्यांना शक्ती द्यायची आणि ही जबरदस्त शक्ती भारताच्या संसदेमध्ये पाछू आणि कोणीही या देशाच्या घटनेला की जे दान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दे। दिलं आणि त्यामुळेच गेले अनेक वर्ष हा देश एक प्रसंड राहू शकला ते धक्तीचं समर्थन करणं त्याचं रक्षण करणं हे काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि ते काम करण्यासाठी एक उत्तम सामान्य कुटुंबाचा आणि अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय मौलाची कामगिरी केलं वरून वानखेडे यांना तुम्ही या ठिकाणी विजय करा त्यांची खून तुम्हाला सगळ्यांना हात पाहिजे त्याच्या वचन दावा आणि या देशाच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र एक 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 दोष मला सांगायचे एक दोष मला सांगायचे की हे मी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आत्ता या निवडणुकीचा पहिला संफा संपला आणि जे मतदान झालं ते चिंता करण्यासारखं नाखून शहरामध्ये मतदानाची टक्केवारी चौपन्न टक्के आणि तुम्ही जर बघितलं तर गरसुरी तिच्या सत्तर टक्के गडचोलीचा आदिवासी सत्तर टक्के मतदान करतो आणि नागपूरचा सुविधा माणूस चौन टक्के मतदान करतो याचा अर्थ याच्यातून काही शिखर पाहिजे आम्हाला वानखेड यांच्या निवडणुकीमध्ये ऐंशी टक्क्याच्या फुलं आम्हाला